भिवंडी तालुक्यातील वडपे येथील राहणारे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रेमनाथ बाळाराम वडोलकर यांच्या निवासस्थानी सालाबादप्रमाणे माघी गणेशोत्सवानिमित्त 1.5 दिवसीय गणपती बाप्पा विराजमान होऊन वडोलकर कुटुंबियांनी गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे प्रेमनाथ वडोलकर म्हणाले. कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पा आला, आनंद झालाय. भिवंडी सर्व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली.
सालाबादप्रमाणे यावर्षी मी प्रेमनाथ बालाराम वडोलकर, सरपंच, ग्रामपंचायत वडपे. सालाबादप्रमाणे यावर्षीही आमच्याकडे माघी गणेशोत्सवानिमित्त गणपती बाप्पांचं आगमन 1.5 दिवसांकरता झालेलं आहे. या माघी गणेशोत्सवानिमित्त माझ्यातर्फे सर्व ग्रामस्थांना तसेच भिवंडीवासियांना व भाविक भक्तांना या माघी गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव सर्वांच्या जीवनात आनंद निर्माण करो अशी मी गणपती बाप्पाकडं, गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. आमच्याकडे 1.5 दिवसांकरता गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे.